नागपूरच्या कौटुंबिक न्यायालयाने एका दाम्पत्याला व्हॉट्सअपच्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून घटस्फोटाला मान्यता दिली आहे. मूळच्या नागपूरच्या या जोडप्याचा विवाह दोन हजार तेरा साली झाला. तेव्हापासून अमेरिकेतील मिशिगन इथं ते वास्तव्याला आहेत. दोन हजार सतरा पासून त्यांच्यात बेबनाव झाला. त्यामुळे हे दाम्पत्य अमेरिकेत देखील विभक्त राहत होते. दरम्यानच्या काळात पतीनं भारतात येऊन नागपूरच्या कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. पत्नीनं तिथे सर्व आवश्यक कागदपत्र मिशिगनमधून तयार करून पाठवले. त्यानंतर अखेरच्या टप्प्यात न्यायालयाला मिशिगनमधून आलेल्या कागदपत्र पत्नीच्या संमतीनं तयार केल्याची चौकशी करायची होती. त्यामुळे पत्नीची न्यायालयात उपस्थिती आवश्यक होती. मात्र अमेरिकेतील प्रवासी कायद्यानुसार पत्नी भारतात आली तर तिला पुन्हा अमेरिकेचा व्हिसा मिळवणं कठीण जाईल, ही बाब पत्नीच्या वकिलांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिली.
कोर्टाची एक खूप चांगली म्हणजे मला म्हणता येईल की एक स्टेप आहे की जेव्हा आपण सोशल मीडियासारख्या माध्यमांचा असा पॉझिटिव्ह वेमध्ये उपयोग करतो. अनेकदा आपण दुरुपयोगाच्या केसेस बघतो, पण आता सुप्रीम कोर्टाचे पण तसे काही डायरेक्शन्स आहेत की तुम्ही अशा गोष्टींसाठी सोशल मीडियाचा, व्हॉट्सॲपचा, फेसबुकचा किंवा मेल्सचा, ईमेलद्वारे पण नोटिसेस ज्या बजावल्या जातात त्याला पण आता ॲक्सेप्टन्स आहे.